सर्वप्रथम मी मागील आठवड्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडली आणि माझ्या भगिनीला न्याय मिळण्यासाठी न्याय मिळणारच आहे ते दोन्ही आरोपी अटक झालेले आहेत मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा एस आय टीची आता आपण आजच सकाळी काल रात्री त्यांनी घोषणा केली त्या संदर्भात की आता एस आय टी चौकशी सुरू होणार आहे आणि त्या भगिनीला न्याय मिळेल हीच मी मनोमन इच्छा आहे शंभर टक्के मिळणार आहे न्याय मिळत नाही शंभर टक्के न्याय मिळणार जो कोण आरोप असेल त्याच्यावरती कडक कारवाई निश्चितपणाने होणार आहे पण याच्यामध्ये फलटण तालुक्याची प्रचंड मोठी हानी झाली फलटण तालुक्याचा सुसंस्कृतपणा जो संस्कार होता तो पूर्वीपासून आतापर्यंत चालेल पलटण तालुक्याला इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं सा सासूरवाडी आहे आणि अशा फलटणमध्ये ही घटना घडली आणि त्याचं गालबोट ह्या फलटण तालुक्याला आणि फलटण शहराला लागलं खरंच मनापासून मला सुद्धा त्याच्या खूप वेदना होतात धुकं होतं आणि पीडितेला नाही शंभर टक्के मिळालाच पाहिजे पण विरोधकांनी तो विषय वेगळ्या पद्धतीनं मांडायला सुरुवात केली खरं तर विकासावरती बोलणं गरजेचं होतं पलटण तालुक्यामध्ये जो विकास झाला त्या विकासावरती बोलणं गरजेचं होतं ही पीडितेला न्याय मिळणार आहे ही गोष्ट ठीक आहे तिथं न्याय तिला मिळालाच पाहिजे त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एस आय टीची पण ही केलेली आहे पण विरोधक इथले नको त्या गोष्टीचं राजकारण करून ह्या पलटनचं नाव बदनाम करण्याचं काम करत आहे तर आम्ही विकासावर बोलायला तयार आहे ह्या गोष्टीचा न्याय मिळणार आहे तो मिळालाच पण पलटन तालुक्यामध्ये आत्तापर्यंत केलेला विकास आत्तापर्यंत आणलेली काम ह्याच्यावरती मी खरं अर्थाने ही आजची पत्रकार परिषद बोलवली आहे आत्ता आपण या दहा दिवसामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते सोळा कोटी रुपये आत्ता आपण मंजूर करणार आले फलटण शहरासाठी आता दहा कोट कोट कोटी रुपये मंजूर करणार पर्यटनसाठी अडीच कोटी रुपये आणले अजून अशा वेगवेगळ्या माध्यमातून अडीच अडीच कोटीचे असे दोन टप्पे आहेत त्या दोन टप्प्यामध्ये ते आणले पंधरा ते सतरा कोटी रुपये आपण फलटण तालुक्यासाठी आणले पलटण शहरासाठी दहा कोटी रुपये आणले पलटण शहरातले सगळे रस्ते आपण चांगले करतो पलटण शहरातला प्रत्येक मेन रस्ते आहेत ते सगळे चांगले करतोय अंतर्गत रस्ते गल्लीबोळातले रस्ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करतोय आणि ह्या गोष्टीवरती बोलणं गरजेचं जास्त महत्त्वाचं वाटतं की फलटण तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामीण भागात रस्ता गेला पाहिजे फलटण तालुक्यातले सगळे रस्ते तुम्ही बघता फलटण पुसेगाव रस्ता कुणी मंजूर केला फलटण सातारा रस्ता कुणी मंजूर केला फलटण बारामती रस्त्यावरती कुणी पैसे टाकले फलटण आळंदी पंढरपूर रस्ता त्याच्यामध्ये कुणी प्रयत्न जास्तीत जास्त केले आसू वारुगड ते आसू शिंदेनगरपर्यंत दोनशे पासष्ट कोटी रुपयाचं काम आहे ते कुणी मंजूर करणार नाही ही विकास कामं किती कोटी रुपयाची झाली धूम बलकवडीला बारमाई करण्यासाठी प्रस्ताव कोणी दिला नीरा गेले अनेक वर्ष पंधरा वीस वर्ष धरण बांधून तुझं पाणी थांबलं होतं त्या पाण्याचं बंदिस्त <coughs> तालुक्यामध्ये आणण्याचा कोणी प्रयत्न केला ह्याच्यावरही बोल ह्याच्यावरती बोलणं गरजेचं होतं की आम्ही काम करतोय का तुम्ही दहा महिन्यामध्ये आम्हाला आता मला या लोक प्रतिनिधी करण्याचं संधी मिळाली फलटण तालुक्याचा फलटण तालुक्यामध्ये दहा महिन्यामध्ये किंवा त्याच्या अगोदर खासदार साहेब असतील माजी खासदार असतील त्यांनी केलेला विकास आहे त्याच्यावरती बोलणं गरजेचं होतं की तुम्ही काय केलं आणि आपण काय केलं याच्यामध्ये खरं तर विकासावरती बोलणं फार गरजेचं होतं विरोधकांनी सुद्धा आणि त्याच्यामध्ये कोण कमी कोण जास्त मग जनता ठरवेल आज तालुक्यातल्या जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे आणि परवाची सभा तुम्ही बघितली प्रचंड अशी मोठी सभा झाली की सर्वसामान्य जनता आमच्या बरोबर आहे तालुक्यातली लो सर्वसामान्य लोक मतदार आमच्या बरोबर आहेत आणि त्यांना विश्वास वाटतोय की आम्ही निश्चितपणे ह्या तालुक्याचा चेहरामो राहतो एम आय डी सारखा प्रोजेक्ट आपण आणतोय तिथं चांगल्या कंपन्या आपण आणतोय प्रत्येक गोष्ट आपण विकास कामासाठी फलटणच्या विकासासाठीच बोलू मुख्यमंत्री साहेब पारवाल ते आम्ही काय दुसरं मागितलं त्यानं काही मागितलं नाही फलटण तालुक्यासाठी काय देतं आमचे माझे नेते आजदादा पवार साहेब असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण विकासासाठीच बोलत असतो बाकी काही विरोधक काय आहे कसा आहे काय करतोय कुठं जातोय कुठं येतोय याचे एक किंचित एक, एक ही गोष्ट आम्ही कोणाला बोलत नाही आणि आम्ही विकासासाठी धडपडतोय विकासासाठी बोलतोय फलटण तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे फलटण तालुका शंभर टक्के सिंचनाखाली येतोय एकही इंच फलटण तालुक्यातले आता पाण्या वाचून वंचित राहणार नाही हा प्रयत्न आपण करतोय बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून प्रयत्न करतोय माझ्या महिलांच्या हाताला काम मिळावं म्हणून प्रयत्न करतोय आणि मग एवढा तालुका चांगल्या सुस्थितीत जात असतात आपण कुठं नेऊन ठेवतोय आपला तालुका आपल्या तालुक्यातली जे काय हे आता तुम्ही बघताय त्याच्यावरती मला बोलायचं नाही त्याच्यावरती ती सविस्तरपणे तीन तारखेला दादा उत्तर देतील तीन ती तारखेला संध्याकाळी सहा वाजता गजानन चौकामध्ये आपण ह्याच्यासाठी आपण आपली मिटिंग आपली पत्रकार परिषद असेल आपल्याला जे काय विचारायचं आहे जे काय विरोधकांनी ज्या ज्या गोष्टी या दाखवण्याचं काम केलं त्या प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक प्रश्नावरती प्रत्येक विषयावरती दादा सखोलपणे आपला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊन ते निरसंकन करतील असा विश्वास मला माझ्या नेत्यांबद्दल ने एवढा प्रामाणिक माणूस एवढा चांगला माणूस आहे तालुक्यासाठी जातोय तरुणांसाठी जातो आहे आणि आपण त्या गोष्टीचं विनाकारण राजकारण करतोय माझी कळकळीची विनंती आहे नेत्यांना ऐकल्या विरोधकांना की तुम्ही विकासावरती बोला विकासावरती सांगा चुकत असेल तर आम्हाला सांगा निश्चितपणानं आम्ही त्या सुधारणा करू एखादं काम आमच्याकडून राहत असेल एखादा रस्ता राहत असेल एखादं गटर राहत असेल एखादा पाण्यासारखा मोठा प्रश्न अजून कुठलं पाणी आणायचं असेल एम आय डी सीसाठी अजून काय प्रयत्न कंपन्या आणायच्या असतील तर सुचवा आम्ही आणू तुमचं सगळं मार्गदर्शन आम्ही घ्यायला तयार आम्ही कुठंच तुम्हाला नाकारत नाही अरे जनतेचा प्रतिनिधी म्हणून माझी तेवढी जबाबदारी आहे आणि त्यांनाही तेवढा अधिकार आहे तुम्ही मोठे आहात तुम्ही अनुभवी आहात पण अशा चुकीच्या पद्धतीनं वेगळं राजकारण फलटण तालुक्यामध्ये तयार करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो चालवू नका जनतेने सगळ्याला ओळखलेला आहे जनतेला सगळं कळतं कोणी गैरसमज करून घेऊ नये की फलटण तालुक्यातली जनता आता सोडण्या आणि विचारे आणि चांगल्या वाईट गोष्टी जाणणारी झालेली आहे आणि निश्चितपणानं जनता येणाऱ्या सगळ्या इलेक्शनमध्ये विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी या निमित्तानं बोलतो तीन तारखेला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील दादा स्वतः त्याची उत्तरं देतील ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या गोष्टीचे जे प्रमाणात उपस्थित केले त्या त्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्याला तीन तारखेला किंवा निश्चितपणाने एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो आणि थांबतो प्रश्न असा होता आगामी स्वराज्य लागेल असं म्हणतात तर त्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका युतीची असेल सगळ्यांना बरोबर घेऊन आमचे युतीतले एकनाथ साहेब आमची शिवसेना असेल माझा नेते अजितदादा पवारसाहेब असतील आणि भारतीय जनता पार्टीचे नाईक निंबाळकर असतील ते एकत्र बसतील एकत्रपणा चर्चा करतील आणि चर्चेतून जो काही निर्णय होईल तो निर्णय फायनल होईल कशी निवडणूक लढवायची जर काही निवडणूक एकत्रपणे आम्ही लढवायचं ठरवलं म्हणून एकत्र माझा एक असा प्रश्न होता की आता ज्या आपण विकास कामाच्या बाबतीत ज्या रस्त्याचा उल्लेख केला की आळंदी पण म्हणजे पालखी महामार्ग जर या पालखी महामार्गाचं जर काम आपण सोलापूर जिल्ह्यात बघितलं पुणे जिल्ह्यात बघितलं आणि सातारा जिल्ह्यात बघितलं तर आपल्याला काय फरक जाणवतो दुसरी गोष्ट असे ह्या मार्गावर आतापर्यंत कॉन्ट्रॅक्टरच्या इतके हे झालेले बळी गेलेले आहेत अपघात चाललेले आहेत ह्या अपघातातील बळी घेणार जे गेले आहेत त्यांना कारणीभूत करून आणि काम पूर्ण असताना सुद्धा अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण आहे असं सांगून तो टोर जो चालू केला याबाबत आपली काय भूमिका आहे भूमिका आपली स्पष्टच आहे आपण ज्या ज्या वेळेस त्या त्यासंदर्भात हे प्रश्न ह्याच्या अखोदरी उपस्थित झाले होते त्याच्यासाठी आपण ब्रांक ऑफिसमध्ये आपण बैठक घेतली होती संबंधित कॉन्ट्रॅक्टरला आणि अधिकाऱ्यांना एकत्र बोलवून त्याची बैठक घेऊन ज्या रोडच्या आपल्या तालुक्यातल्या मग आपल्या मतदारसंघातून जिथून रोड जातो राजुरीपासून सुरू होतो आणि कापडगावमध्ये संपतो त्या मतदारसंघातल्या सगळ्या रोडच्या ज्या काय अडचणी किंवा ज्या काय त्रुटी राहील त्या पूर्ण करायचा शब्द आपण घेतलेला आहे त्या पद्धतीने त्याचे टेंडर निघतील जिथं गटर नाही तिथं गटर होईल जिथं तुमच्या स्पीड ब्रेकर आहे नाही तिथं स्पीड ब्रेकर होतील आणि ह्या राहिलेल्या किरकोळ गोष्टी आहेत त्याची सुद्धा सुधारतात झालेल्या कामाच्या दर्जाबाबत आपण समाधानी आहात सगळ्याच ठिकाणचं काम चांगलंच झाले समाधानी असायचं काम सगळीच कामं चांगली झाली तर आपल्याला कुठं काय असं वाटत असेल तर दाखवा आपण ते सुधारून घेऊ आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की आजवर जे पलटण तालुक्यातले अंतर्गत रस्ते असतील किंवा विशेष करून हा रोड असतो रोड हा पलटणचा मुख्य वाहिनी समजली जाते आजवर ह्या रस्त्यावरती अनेकदा रस्त्याच्या नूतनीकरणासाठी डाबरी करण्यासाठी किंवा खड्डे बजण्यासाठी वेळोवेळी फार मोठ्या प्रमाणात निधी टाकलेला आहे रस्त्यांच्या अवस्था शहरातील असेल अतिशय तुटते या सर्वांचं ऑडिट आपण करणार निश्चितपणानं करू मागचे सगळे हिशोब रस्ते बघू कुणाचं कुठं काम कसं झालं आहे कुणाच्या काळात झाले कुणी केलं आहे चांगलं केलं आहे का वाईट केले आहे का त्या रस्त्याला किती दिवस पूर्ण झालेत पाच वर्षापेक्षा जास्त दिवस झाले असतील तर त्याचं ऑडिटचं काही चालत नाही पाच वर्षापर्यंत प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला जबाबदार असते त्या रस्त्याची काळजी घेणं आत्ताच्या नियमाप्रमाणे त्याप्रमाणे तर नेमकं बघून चौकशी करू पण आत्ता त्या रोडवरती तुम्ही जो म्हणताय फैतन मथला रोड आहे त्याच्यावरती सुद्धा आपण एक कोटी रुपये टाकले पृथ्वी चौकापासून गिरवी नाक्यापर्यंत आपण तो रस्ता आता नोंदणी होणार आहे सगळ्या सगळेच रस्ते आता नवीन होणार आहेत मी तर रस्त्याचं तुम्हाला ऐकून घ्या सगळी माझा एक प्रश्न आहे मी आता एक लक्षात घ्या रस्त्याच्या संदर्भात शहरातल्या रस्त्याच्या संदर्भात सांगतो आता एक तर सहा महिने प्रचंड पाऊस आला एवढा पाऊस कधीच पडत नाही मी तेवीस तारखेपासून तेवीस मेला जो पाऊस झाला तो सव्वीस तालुक्यात काय पाऊस झाला याचा तुम्हाला माहिती आहे आणि रस्ते प्रत्येक तालुक्यातलाच आपला प्रचंड पूल वाहून गेले रस्ते वाहून गेले त्याच्यासाठी सुद्धा आपण एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा प्रस्ताव सरकारकडे दिलेला आहे तालुक्यातलं जे पावसामुळे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले ते नुकसान नुकसानीचं ते रस्ते आहेत ते रस्ते चांगले होण्यासाठी सुद्धा आपण तसे प्रस्ताव शास्त्र आता पाऊस पावसामध्ये ऐकून द्या पावसामध्ये तर ते आपण दोन तीन वेळा भरले पण ते भरून पण त्याचा काय उपयोग झाला नाही पालखीच्या वेळेस आपण प्रत्येक खड्डा रस्ता महामार्गावर म्हणजे जे मेन रस्ते आहेत तालुक्या शहरात ते सुद्धा आपण भरले होते पण ते परत पावसानंतर परत उसकटले पण ते सगळेच रस्ते तुम्ही जे तुम्हाला अभिप्रेत रस्ते आहेत फलटण शहरातले मेन मग रविवार पेठेतला मधला रस्ता असं खंडोवा मंदिर ते अगदी म्हणजे ह्याच्यापासून टोपीतल्या चौक टोपीवाला चौक शिवाजी वाचनालयापासून तो हनुमान मंदिरापर्यंत तो रस्ता चांगला होईल त्याच्यानंतर मालोजीराजे पुतळ्यापासून तो रस्ता आता आपण पालखी महामार्गात येतोयच आहे म्हणजे शिशोलीकरणात येतोय तो रस्ता होणारच आहे पण त्यांच्या शहरातला त्याला त्याला आपण सत्तर कोटी रुपये टाकलेले आहेत तो रस्ता नवीन होतोय त्याचं काम चालूच आहे त्याच्यानंतर आता हा ह्या रोडचं काम तुम्हाला सांगितलं मी पृथ्वी चौक ते गेवी ना त्या रो रोडच्यावरती पैसे पडलेले आहेत डिएड चौक ते आंबेडकर चौक त्याच्यावरती आता पैसे पडलेले आहेत तोही रस्ता आपला चांगला होतो म्हणजे शहरातले जे मेन रस्ते आहेत ना ते सगळेच रस्ते आपण चांगले करतो म्हणजे उमजनाईक चौक ते डेक्कन चौक मधला छोटा रस्ता येतो तो, तो सुद्धा आपण चांगला करू घेतो जे जे रस्ते खराब झाले त्या त्या रस्त्याचं नूतनीकरण शंभर टक्के होणार तेवढा विश्वास आणि आत्मविश्वास मला आणि त्याच्यावरचे तुम्हाला पत्र पाहिजे असेल तर मी तुम्हाला ते सगळे पत्र आता माहिती का दिलेत ना पत्र हे सगळेच मी वाचून दाखवतो या कुठले कुठले रस्ते मी आता घेतलेत कृष्णचंद्र गोयटे ते सुभाष शिंदे बंगला तो मधला रस्ता तो एक घेतलाय डीएर चौक ते बँक रस्ता करणे म्हणजे हा अलीकडचा डीअर चौकातून सरळ तो रस्ता जातो तो एक रस्ता घेतला त्याच्यावरती किती किती पैसे पडले तीस लाख रुपये तीस तीस लाख रुपये त्याच्यावरती टाकले कुमाल नायक चौक ते शिवशक्ती चौक ते रविवार पेठ तालीम रस्ता करणे चाळीस लाख रुपये टाकले शिवाजी वाचनालय ते उघडा मारुती चौक रस्ता करणे त्याच्यावरती आपण साठ लाख रुपये टाकलेले त्याच्यानंतर शुक्रवारपेठ गणपती मंदिर ते शंकर मार्केट ते टोपी चौक रस्ता करणे त्याच्यावरती आपण तीस लाख रुपये टाकलेले आहेत त्याच्यानंतर रोड म्हणजे रिंग रोडचं महाराजा मंगल कार्यालय ते कोळकी रस्ता म्हणजे हा आ, महाराजा मंगल कार्यालय तो, तो रस्ता कोळकीला जाणार तो पण रस्ता खराब तो पण टाकले आर टी ऑफिस कार्यालय ते सस्ती हॉस्पिटल शिवाजीनगरमधला रस्ता तोही आपण घेतलेला आहे त्याच्यानंतर उमरेश्वर चौक ते अजित गायकवाड सर तो एक रस्ता घेतलेला आहे परत आनंदनगर मधला तांबोळी सरांचा बंगला आहे तिथून ते हाडकोपॉल पर्यंत तो एक पॅचेस आहे तो एक आपण घेतलेला आहे परत मलटण मधला कम वकील घर ते महादेव मंदिर रस्ता म्हणजे जेवढे खराब रस्ते होते ना ते बऱ्यापैकी आपण घेतले आहेत पाचबत्ती चौक ते छत्रपती शिवाजी चौक म्हणजे जुना सिमेंट रोड कुठली ते लिगल ते पण आहे ते पण वाचून दाखवले डेक्कन चौक ते हे घेतला आहे पुण्यश्लोक अहिल्यादेव होळकर चौक ते भारत माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तो एक रस्ता घेतलेला आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेव होळकर चौक ते डिएड चौक रस्ता करणे म्हणजे पृथ्वी चौकातून डीएड चौकापर्यंत हा पण रस्ता घेतलेला आहे असे सगळे पाच कोटीचे रस्ते घेतले दुसरी दुसरी एक पाच कोटीची आ, ती अजून एक हे आहे त्याची यादी आता determinant नाही त्यात सुद्धा सगळे गावातले आहेत सगळे रस्त्यागत रस्त्यांनी हे फायनल झालेलं आहे रस्त्याचे काम चालू चालवणारे त्याच्या पैसे पडले सरकारचं पत्र आहे त्याबरोबर पूर्ण निष्नो काहीले देऊ शकते आरटीओ करले अल्ट्रा हाय तो रस्ता आहे ना तो रस्ता आपल्या ह्याच्यात नाही बस नगरपालिकेमध्ये नाही बस तो रस्ता आहे ना येण्याच्या मधून तो रस्ता देवडी पण मार्ग आहे आता जे खट्ट्यात ते देवडे तरी ते क्लियर करू नक्की क्लिअर करू पणच्या वगी मार्ग मोजून सांगू आपण आता किती कॉन्ट्रॅक्टर असं गावात कुणालाही अडचण होणार आपल्याला परवा आंदोलन जागा जाऊन आहे हे जाऊ नये व्यापाऱ्याला त्रास होणार आहे हीच गोष्ट आपण प्रत्येक ठिकाणी समजून घेतली कुणाला त्रास न होता न काय होता सुविधा सगळ्या तयार झाल्या पाहिजे तीन तारखेला आपण उत्तर देणार मात्र आज कॅन्डर मार्च आपण सहभागी होणार आमच्यातले अमीरभाई बाकी सर्वच आहेत सगळे आमच्यातले सुद्धा कार्यकर्ते का नाही त्याच निश्चितपणाने <laughs> <laughs> डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणात रुपालिता चाकणकर यांनी एक भूमिका मांडली तर त्याला तुमच्याच पक्षाच्या रुपालिता टोंबरेंनी विरोध दर्शवला तर त्याच्यावर काय तुम्हाला माहित नाही विषय कसं आहे म्हणाले की मी सहमत नाही त्यांच्या ठीक आहे त्याच्यावर मी आता दादा बोलते दादा दादाच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर व्यवस्थित केलं नाही तुमच्या पक्षाच्या वेगळी मांडली त्यावर आपण काय करू नाही आहे बघू शहा निशा करून आपण ठरवू सखोल माहिती घेऊन त्याच्यावर बोलू